मला एक मला लॉकडून ठेवल्याचं मला सगळ्यांना वाटवला मी एन्काउंटर केलं त्याबद्दल पोलिसांचं अभिनंदन मला आहे ना एन्काउंटर केलं त्याच्याबद्दल पोलिसांचं अभिनंदन आणि जाणून एन्काउंटर केलं असेल तर पोलिसांचा कापही एन्काउंटर महिलांवरती किती अत्याचार वाढलेले आहे आणि जोपर्यंत कायद्यांचा असतात हात निर्माण होत नाही शिंदेच्या घरी जे असे एन्काउंटर चालू आहे तोपर्यंत कृषी समाज जो आंदोलन आहे बसणार नाही त्याच्यावर खास स्वतःचा हायकोर्टामध्ये पॉलिटिकल पक्षाची राजकारण आयकरून बोलत नाही मी आज ते महिला म्हणून बोलते मला सकाळवर एक माहिती आहे आणि मी तमाम महिलांच्या बाजूने बोलते की आमच्यामध्ये इतके बाहेर निघून झालेली आहे आणि ते गोष्टीमध्ये ते मिनिस्ट्र गुन्हे करत आहेत ते बलात्कार करून बलात्कार केल्यानंतर इतके वाईट पद्धतीने सुरू होतोय त्याच्यामुळे मी ऍज अ महिलांनी विरोधी पक्ष काय बोलताय कोर्ट काय बोलताय आहे मला त्यांची कोणाशी पडलेली नाहीये मी आज अ महिला बोलते की आज महिलांना मला अभिमान वाटत नाही ते पर्यंत कौतुक करते की आम्हाला सुरक्षिततेची पाण्यासाठी निर्मिती व्हायची आहे ते